नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात देखील रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मुंबईवरून सुद्धा नंदी येतील, कारण पुण्याच्या जवळ मैदान आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात अं, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आपला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती, तसेच गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसेल. तसेच पिंटू शेट मोडक वडकी यांचा cocktail उर्फ सुंदरसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आज दोन्ही गटामध्ये अ, cocktail ची चिठ्ठी पब्लिकनीच लागली आहे. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकवरती. या दोन्ही गटापैकी एका गटामध्ये शंभर टक्के आपलं cocktail पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, आज cocktail चा पायरा देखील टॉपचा आहे. मानगरकरांच्या वादळ सोबत आपला cocktail पळताना दिसेल. जबरदस्त असं स्पीड आहे, त्याच्यामुळे गुलालाची खूप शक्यता आहे. आणि मित्रांनो, जबरदस्त असं स्पीड लागतो या गा गा जबरदस्त असं स्पीड लागेल या गाडीला. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, खरंच cocktail आणि वादळच्या गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहावरती व गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकवरती cocktail आणि वादळ आपला पळताना दिसतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.